नमस्कार मैत्रिणींनो, मी राधा पाटील माझ्या param sakhi यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर बघा, माझं पिल्लू आलेलं आहे स्कूलमधून. अशी व्हॅन येते आणि दारासमोर सोडून जाते आणि हे येतं आणि काही ना काहीतरी कारनामे सांगत बसतं. सकाळी इकडी लावलेली क्लिप इकडं भांगाच्या ह्या साईडला येऊन लागते. आणि घरी घरात एक पार्सल आलं होतं आणि मी जस्ट टेबलवर ठेवलं होतं आणि ते आली ते आली ते पार्सल उघडण्याच्या नादात लागली. मी थोडंसं किचनमध्ये बघत होते आणि त्यानंतर टी व्ही सुरू केली. ही काय नाही, ही हिच्यातच पार्सल उघडण्यात म मग्न होती. हल्ली अलीकडे मुलांना काही शिकवावं लागत नाही, जसं की ते आपसुकच सगळं शिकून येतात. New A I generation. तर कसं आहे, तिला सगळं माहीत असतं. ती आलेली सगळी पार्सल तीच उघडत असते. आणि मी इथं पपया घेऊन आले होते मला खायला आणि ती म्हटली मम्मी मलासुद्धा दे. तर मी इथं खात होते आणि तिने ते माझ्या हातून काढून घेतलं. जर मी आधी ते तिला दिलं असतं तर ती नक्कीच खाल्ली नसती. ते उगाच मी खात होते म्हणून ती मागून घेतली. आणि इथं आलेले होते आमचे कोलगेट्स. ते एक वेगळ्या प्रकारचे कोलगेट्स आहेत. म्हणजे लास्ट इयर वेदांतीची दाढ थोडी दुखत होती, त्यावेळी मला एका ते माझ्या मैत्रिणीने दिले होते आणि तेव्हापासून आम्ही घरातील तिघंही जणं तीच कोलगेट वापरतो. आणि ती कुठंतरी वे म्हणजे वेगळ्या ठिकाणी मिळते ती, असं नॉर्मली मेडिकलमध्ये या शॉपमध्ये भेटत नाही. तर मी तिलाच सांगणार होते, पण ह्यांना सहज ती ऑनलाईन दिसली आणि तिने म्हटले चल ऑर्डर करून बघूया. पण मला वाटतं आहे मला ती म्हणजे तिनं जी आणून दिली होती ती मला स्वस्त पडली. ती ह्या सेम दोन दीडशेला दोन होत्या आणि जे आत्ता हे ऑनलाईन आलेले आहेत हे दोनशे अठराला दोन आहेत. ते शिपिंग चार्ज एक्स्ट्रा आहे का काय मला माहीत नाही, पण राहू देत म्हटलं, दुसऱ्यांना त्रास देण्यापेक्षा आपल्या आपण, कारण ती मला एकदा हाणून देईल, दोनदा हाणून देईल, पण हरवेळी कोलगेट संपत असेल त्यावेळी मी तिला नाही सांगू शकत ना की मला हे हवं आहे दे म्हणून. तर राहू देत म्हटलं, जाऊ देत. आणि त्यानंतर मी ऑर्डर केलं. आणि इतकं सिम्पल होतं काढायचं, पण ही नाही, त्याला कात्रीनं कापून कुपून उगाच म्हणजे कॅमेरासमोर आहे म्हणून ॲक्टिंग करून दाखवत होती. आणि मी इकडं सिरियल काहीतरी बघत बसले होते. आता बिग बॉसचं सीझन सुरू आहे, हिंदी बिग बॉसचं, आणि मला बघायला आवडतं आहे, मस्त वाटतं आहे, थोडंसं फ्रेश वाटतं आहे, काय माहिती. त्यानंतर मराठी बिग बॉससुद्धा आवडतं आहे, पण काय आधीपासूनच सवय आहे हिंदी बिग बॉसची, त्यामुळे हिंदी बिग बॉसच बघते. आणि माझ्या कानात काहीतरी सांगत होती स्पेशल असं, काही सांगत नव्हती. काय तर शाळेत मस्ती केलेली, पेन्सिल हरवली. रोज वेदांती एक पेन्सिल इरेजर हरवून येत असते, त्यामुळे मी सुद्धा चॅप्टर झाली आहे आजकाल. मी एका पेन्सिलीचे तीन तुकडे करून तिला देते. हे बघा, ती कॅमेरा फिरवून फिरवून इकडं तिकडं बोलून दाखवत आहे. तिचं बोल बोललेलं असं काही एवढं हे नाही आहे, त्यामुळे मी ते स्क्रीनमध्ये घेतलं नाही. नक्की तुम्हाला एकदा तिचा आवाज दाखवीन. तर झालेलं आहे, तिच्या उड्या वगैरे मारून ती काय काय करून दाखवते.
आणि सगळे मला सांगतात, इव्हन आता म्हणजे व्हॅनचे ड्रायव्हरसुद्धा नवीन आले आहेत, ते मला सुद्धा म्हणत होते की नाही तुमची वेदांती खूप बोलते आणि खरंच ते खूप बोलकी आहे. तिला अनोळखी माणसांसोबत म्हणजे ओळखीचा माणूस लागत नाही असं मिक्सअप व्हायला, ती हर एकाशी मिंगलअप होत असते. तर आता मी इथं झालेलं आहे तिचं स्कूलचं वगैरे आवरून झालं, ड्रेस वगैरे काढून, त्यानंतर जेवून थोडीशी झोपली, उठली, मी माझं थोडं काम करून घेतलं आणि आता संध्याकाळ झाली, ती होमवर्क करते. ती मध्ये एक दिवस अबसेंट होती तेव्हाचा तिचा होमवर्क होता, तो आज बुक आणली, ती ते करते. आणि मी इथं कपडे खाली काढले होते कारण माझा कप्पा खूप अस्ताव्यस्त झाला होता आणि त्यात काही वस्तू सापडत नव्हत्या. त्यामुळे मी म्हटलं आज कप्पा काढावा आणि नेमकं माझ्याकडे किती युजफुल कपडे आहेत तेच बघावं. जेवढे मला येतात तेवढेच मी इथे ठेवणार आहे, जे मला येत नाही त्याचं मी आता ते फेकून देणार, एक तर ते म्हणजे जे चांगले आहेत ते बहिणीला देणार, नाहीतर मग सीधा त्याचं काहीतरी पायपुसणं वगैरे बनवणार असं वगैरे. म्हणून मी, कारण कसं होतं आमचं लेडीजचं, आपल्या कपड्याशी खूप इंटरॅक्शन असतं आणि त्याचं थोडंसं काहीतरी रिप रिपेरीचं असतं किंवा काहीतरी असतं गोष्ट वस्तू शिल्लक, तर आपण ती करतो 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 मग त्याच कपड्यात ठेवतो आणि त्याच कपड्यात आपण रोजचे कपडे घालतो, पण ती वस्तू काही त्यात असल्यामुळे बघून रिपेरी होत नाही आणि नाही तो ड्रेस घालून होतो आणि तो ठेवून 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 तसाच तो विरतो. मग असं माझ्या बाबतीत झालेलं आहे एकदा. म्हणून मी आता म्हणते की जेवढे मी घालणार आहे तेवढेच मी नीटनेटके लावणार आहे, जेवढे नाही घालणार आहे ते मी सीधा त्यातनं मायनस करणार आहे. तर आणि काय होतं घरात म्हणजे इतके सारे ड्रेस आहेत जे की मी आत्ता घालीन, उद्या घालीन, मग घालीन म्हणून माझे तिथंच पडून असतात, कारण रोज बाहेर येणं जाणं होत नाही. जेव्हा जॉबला जात होते तेव्हा कपड्यांची यूज भरपूर होत होती, पण आता हल्ली घरात असते त्यामुळे कम्फर्टेबली गाऊन नाईटी घालावं आणि व्यवस्थित राहावं असं सुरू होतं. पण आत्ता निदान हे यूट्यूब चॅनलमुळे तरी चला म्हटलं की रोज व्हिडिओ शूट्स करायचे असतात, त्यामुळे की आपण हे ड्रेसेसचे उपयोग करूया. तर मी नेमकं तेच बघत होते आणि इथं माझं थोडं बोलणं पण सुरू होतं आणि मी तिलासुद्धा काहीतरी चिडवत होते. तर आमचं असं सुरूच असते नोकझोक. तर माझे हे दोन तीन ड्रेस आहेत जे की म्हणजे व्यवस्थित आहेत, पण त्या ड्रेसमध्ये आता सध्याला मी बसत नाही आहे. <laughs> ते ड्रेस थोडे बारीक झालेले आहेत आणि मी थोडी मोठी झालेली आहे, त्यामुळे मी ठरवलं की ते ड्रेस मी माझ्या बहिणीला देईन, जेणेकरून ती कॉलेजला वगैरे जाताना घालील. हा सुद्धा एक ड्रेस आहे, मला माझ्या फ्रेंडनं दिला होता. आणि ह्यातील बरेचसे टॉप्स आहेत जे की मला येतात, म्हणजे ज्यातील आतील एक शिलाई उस्तरली की ते मला येतात, त्यामुळे ते मी ठेवलेले आहेत. आणि जे काही नाहीच घालायचे ते मी कडेला काढत आहे. जितक्या स्पीड हे दाखवत आहे तितक्या स्पीड हे असं काही होत नाही आहे, त्यामुळे ह्यात एक म्हणजे एक रूल पण होता काहीतरी, एक लेडीजनं रूलसुद्धा काढला होता, पण तिचं वेगळं होतं ह्या रूलशी संबंध, म्हणजे कपड्याबाबतीत किंवा घरातल्या सामानाविषयी डिस्कार्डिंग म्हणून एक काहीतरी हर एक घरातील वस्तू म्हणजे जी आपल्या खूप जवळ आहे मनाला विचारा आणि हवी वाटली असेल तर ठेवा नाही तर टाका असं होतं. पण मी काय असं काही नाही, मी अगदी प्रॅक्टिकली विचार करते आणि मी ह्यातील कपडे असे काही फेकणार नाही आहे. म्हणजे जे येत नाहीत ते मी साईडला काढून ठेवणार आहे आणि कोणाला तर गरजूला देणार आहे. कारण देवाने आपल्याला जास्त दिलं आहे म्हणून आपण ते उगाच टाकू नये या जाळू नये या उगाच कचऱ्यात फेकू नये. तर त्याचा कुणाला ज्यांना ते मिळत नाही त्यांना तरी त्याचा उपयोग होऊ देत. आणि मी असंच करते, माझे कपडे असू दे, वेदांतीचे वेदांतीचे तर भरपूर कपडे असतात माझ्यापेक्षा.